करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट ही सत्याने करता आली पाहिजे. सत्यानं जे मिळत असतं ना तेच आयुष्यभर टिकत राहतं. कारण का आपण विचार करतो आपल्याला मिळणाऱ्या पगारातून आपलं घर उत्तम प्रकारे चाललेलं आहे, जेवढं मिळालेलं आहे ना त्यामध्येच आपण समाधानी असलं पाहिजे. आपण जर हाव करायला गेलो, जर मनामध्ये लोभ असेल किंवा इतरांना जर आपण फसवून एखादं कार्य केलं तर त्यातून मिळणारे पैसे हे आपल्या जीवाला लागत नाही. कारण ज्या व्यक्तीने आपल्याला पैसे दिलेले असतात ना त्या व्यक्तीची चुनचुन आपल्याला भासत असते. मग तोच पैसा आपल्या आजारपणात प्रत्यक्ष पाहायला मिळतो. समर्थ म्हणाले, जसे आपण वागाल बघा प्रत्यक्षपणे जसं बीज पेराल तसंच उगवणार आहे. मग इतर लोकांना आपण फसवून जर आपण स्वतःचा पोट भरत असू किंवा दुसऱ्यांना फसवून आपण स्वतःजवळ ठेवत असू तर ते आयुष्यभर टिकणारं नाही आहे. अहो जे मिळतंय ना, भले अर्धी भाकरी असो, चटणी भाकर असो, पण ती आपली स्वतःची आणि उत्तमाची असली पाहिजे, सत्याची हवी. समर्थ म्हणाले, बरे सत्य बोला यथा तथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला. सत्याने चाल. एखादं कार्य करायचं आहे उत्तम प्रकारे सत्याने, सत्याच्या बाजूने आपण चाललं गेलं पाहिजे, तरच आयुष्यभर टिकणार आहे.
जर आपण एखाद्याला फसवून एखादं कार्य केलं आणि नंतर त्याच व्यक्तीला बघा प्रत्यक्षपणे फसवलं, काय जीवनामध्ये कमावलं हो? शेवटी प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर आपलं नावसुद्धा कमी होईल, त्या व्यक्तीचा संबंधसुद्धा आपल्याकडून बघा दूर होतील. फक्त नुसता पैसा उपयोगाचा नाही, तर जीवनामध्ये आयुष्यामध्ये आपली माणुसकी आपण स्वतःहून टिकवली गेली पाहिजे. आपण लहानपणी प्रवास करायचो, आपल्यासोबत आई वडील असायचे, आपल्या घरातले कोणी नातेवाईक असायचे. आता प्रवास करत असताना आपण बघा एखाद्या बसमध्ये असायचो. बसमध्ये जेव्हा आपण खिडकीजवळ बसायचो ना, तेव्हा आपल्याला त्या खिडकीतून झाडं दिसायची. ती बस पुढे जायची आणि झाडं मागे जाताना दिसायची. झाडं मागं पळत असल्याचा आपल्याला भास व्हायचा. सुखाच्या बाबतीतही तसंच होत आहे. आपण धावत राहायचं आहे, कारण झाडं तिथेच आहेत, प्रवास आपल्याला करायचा आहे, बरोबर आहे की नाही? परंतु आपण मनाने धावत राहतोय, शरीराने आपण अजून तिथेच आहोत. सत्यानं मिळतं, समर्थ म्हणाले तेच आयुष्यभर टिकत राहतं. टिकवायचं आहे, त्याची किंमत आपल्याला करून दाखवायची आहे. आणि जे मिळणार नाही हे माहीत असतं, परंतु तेच नेमकं आपल्याला आवडत असतं. आपण कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा आपल्याला माहीत असतं की हे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कधी मिळणार नाही आहे, तरी आपण त्याच्यासाठी खूप मेहनत करत असतो, प्रयत्न करत असतो, संपूर्णपणे जीव ओतून काम करत असतो, परंतु ते आपल्या हाती कधीच लागत नाही. आपल्याला एवढंसुद्धा माहीत असतं. मग जेव्हा माहीत असतं तेव्हा आपला आत्मविश्वास अर्धा कमी झालेला असतो. काही लोकं फक्त आपला वापर करण्यासाठी प्रेम करत राहतात, आपल्याशी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु एखाद्याचं त्यांचं काम संपलं की प्रेम देखील संपलं असं आपण गृहीत धरतो. ज्या व्यक्तींना आपली खरी गरज आहे ती व्यक्ती आपल्याशी गोड बोलत राहते आणि एखादं काम संपलं की आपलं आणि त्यांचं नातं आपोआप दुरावलेलं पाहायला मिळतं. मग आपण विचार करतो, अरे हे ते शेजारी काल माझ्याशी तर खूप चांगले बोलले, आमच्याशी भांडणसुद्धा झालं नाही आहे.
मग असं कोणतं कारण आहे? ते म्हणजे फक्त गरज. गरज असली की गोड बोलणार, गरज संपली की बाजूला सरणार. म्हणून मस्त राहण्यासाठी व्यस्त राहणं खूप गरजेचं आहे. कारण आपण एखाद्या कामामध्ये व्यस्त राहत नाही, परंतु आपण मस्त राहण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो. विचार कर, जीवनामध्ये कसं राहायचं आहे हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. कारण आपण स्वतःशीच लढून कसं जिंकता येईल याशिवाय आयुष्यात काही अवघड नाही आहे. आपण स्वतःहून स्वतःची परीक्षा घेतली पाहिजे. आपण आपल्यामध्ये अहंकार, अभिमान बाळगत असतो, परंतु माणूसही प्रत्यक्षपणे आपला अभिमान, अहंकार बाजूला न ठेवता तो त्यामध्येच जगत राहतो. मग शेवटी काय होतो, विषय वासना आड आली की प्रत्यक्षपणे बघा, ज्याप्रमाणे शब्द एखाद्या चावीसारखे असतात, प्रथमतः मन मोकळे करतात आणि नंतर तेच तोंड बंद करतात. आपण एखादा शब्द एखाद्या व्यक्तीला जर बोलून गेलो तर असं वाटतं, अरे ही व्यक्ती माझ्या आयुष्यात उत्तम प्रकारे असली पाहिजे, कारण यांच्यामुळे माझं मन मोकळं झालं. पण कधी कधी समोर असणारी व्यक्ती आपलं तोंड बंद करून निघून जाते. मग असं वाटतं, अरे ही व्यक्ती आपल्या आयुष्यात का आली? बरं झालं की हसणं बाजारात विकत मिळत नाही, नाहीतर गरीब माणूस कदाचित खळखळून हसायलाही मुकला असता. आपण कुठल्या दुकानात गेलो, बाजारात गेलो, आपल्याला आनंद विकत घेता येईल का हो? हसणं विकत घेता येईल का? नाही आहे. अहो आपल्याला हसणं, आपल्याला आनंद, आपल्याला समाधान स्वतःहून शोधता आलं पाहिजे. आनंदी राहिला पाहिजे. हसायला बघा, प्रत्यक्षपणे आपण हसत राहायला शिकलं पाहिजे. परंतु आपल्या चेहऱ्यावर नेहमी राग, क्रोध काय मिळणार आहे हो? सतत आपण चिंतेमध्ये असतो, टेन्शनमध्ये असतो. परंतु विचार जर केला, जेव्हा खूप चांगलं वागूनही आपल्या वाटेला वाईटच माणसं येतात ना, तेव्हा मग शेवटी बघा आपण विचार करतो की दुनिया ही तशीच आहे. चांगलं आपण वागूनही जर आपल्या वा वाटेला वाईट माणसं जर येत असतील मग आपण विचार करतो, अरे माझ्याच वाटेला का पाठी हा सर्व पसारा का आलेला आहे? याचं उत्तर आपण शोधायला हवं. आता आपल्यामध्ये बदल करायला हवा का? आपण तर चांगले वागत आहोत. मग यासाठी आपल्याला संयम असणं गरजेचं आहे. आपण आपल्यामध्ये उत्तर शोधणं खूप गरजेचं आहे. कारण पहिले लोक आपल्या आयुष्यात येतात आणि आपल्यासोबत मैत्री करतात, आपल्यासोबत गप्पा मारतात आणि नंतर मजाक मस्करी करत असतात. परंतु त्याच मजाक मस्करीमध्ये संपूर्ण आपलं आयुष्य निघून जातो. त्याच मजाक मस्ती केलेल्या शब्दांची सारवासारव आपण करत असतो. मग काय मिळालं? विचार करा. जीवनामध्ये समर्थ म्हणाले, आपण शोधलं पाहिजे की पैसा माणसाला वर घेऊन जाऊ शकतो, पण माणूस पैशाला वर घेऊन जाऊ शकतच नाहीये. म्हणून पैशाचा आपण संग्रह करण्यापेक्षा आहे ना, या मनुष्य देहाने माणसांचा संग्रह केला पाहिजे. कारण पैशापेक्षा माणसाचं मोल हे अनमोल आहे. कारण भाग कसा दिलेला आहे, आपल्या खिशामध्ये जर पैसा असेल तर आपण एखादी वस्तू खरेदी करू शकतो. पैसा असेल ते कुठेही आपण फिरायला जाऊ शकतो. काय हवं असेल तर आपण नक्कीच विकत घेऊ शकतो. परंतु माणूस पैशाला वर घेऊन जाऊ शकत नाही. आपल्या खिशात जेवढे पैसे आहेत ना, जेवढी त्याची पुण्याई आहे, जेवढी त्याची शिल्लक आहे, तोपर्यंत त्याच्या खिशामध्ये पैसा, त्याची शिल्लक पुण्याई संपली की तो निघून जाईल, परंतु पैसा मात्र या पृथ्वीतलावरच राहून जाईल. म्हणजे हे सर्व नाशिवंत आहे ना. मग पैशाचा संग्रह करण्यापेक्षा माणसाचा संग्रह करणं गरजेचं आहे. कारण शेवटच्या क्षणी बघा, त्यात चार माणसं आपल्याला तिथपर्यंत सोडायला आली पाहिजेत की नको, का पैसा घेऊन येणार आहे, हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. मग यासाठी आपण कसं राहिलं पाहिजे, कशा प्रकारे आपण लोकांशी संवाद साधला साधील आणि आपण कशा प्रकारे सत्यानं वागत राहू, ही संकल्पना आपल्यामध्ये असली पाहिजे. कारण पैशापेक्षा माणसांचं मोल हे अनमोल आहे. मनुष्याची किंमत आपल्याला करता येणार नाही हो. कारण शहाणा माणूस प्रत्येक वेळी एकांतात आणि कमजोर व्यक्ती नेहमी घोळक्यात दिसतो. आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती कधीही पाहावा तर ही एकटीच असते, एकांतात बसलेली असते. परंतु काही व्यक्ती अशा असतात की ते घोळक्यातच पाहायला मिळतात. मग आपण विचार करतो, अरे मनुष्य मनुष्यामध्ये फरक का? दोघेही विचारामध्ये असतात, परंतु एकाचं स्वतःहून विचार करणं आणि दुसऱ्यांचं सर्वांशी मन मिळून संवाद साधून एखादा प्रश्न असले त्याचं उत्तर मिळवणं. कारण प्रवास करायचा तो जिद्दीने केला पाहिजे. चालायचं असेल तर आपण स्वतःहून चाललं गेलं पाहिजे आणि आपण स्वतःहून सिद्ध करायला हवं. कारण सगळीच कामं शक्तीनं होत नाही. काही ठिकाणी शक्तीसुद्धा आपल्याला वापरावी लागते. असं नाही ना शक्ती असेल म्हणून हे काम होईल. आपल्याला सर्व ठिकाणी काय ओझी उचलायची नाही आहेत. आपल्याला काही ठिकाणी आपल्याला बोलसुद्धा खावं लागते. जर कुठे आपण बघा दिलेल्या टायमाला जर आपण पोहोचलो नाही, जे आपले सिनियर्स असतात, बॉस असतो, तर त्यांची बोलणी आपल्याला खावीच लागतात. त्याशिवाय आपलं ते काम पूर्ण होणारच नाही. मग आपल्या सहनशक्तीचा वापर बघा, आपल्यालासुद्धा कोणी काही बोललं की आपल्याला ते सुद्धा सहन होत नाही. मग अशी वेळ आपल्यावर येणार नाही यासाठी आपण सुद्धा प्रयत्न केले. म्हणून विचार करा, समर्थ म्हणाले आपल्याला उत्तम प्रकारे राहायचं आहे. आपण सत्याच्या बाजूने नेहमी चाललं गेलं पाहिजे. कारण पुण्य कमावण्यासाठी नेहमी देवांचं नाव घेणं गरजेचं नसतं. तुम्ही जेव्हा दुसऱ्याला मदत करता तो क्षण सुद्धा देवाची भक्ती केल्याप्रमाणे पुण्यवान असतो. कारण देणाऱ्याचे हात हजार आहेत. कारण परमेश्वरच सर्व देत असतो. आपण विचार करतो हे केल्यावर मला देव देईल. देव देणाऱ्यासाठीच आहे ना. देव कधी घेतो का? नाही आहे. देणाऱ्याचे हात हजार आहेत. जशी तुमची मागणी असेल, जशी तुमची इच्छा असेल त्याप्रमाणे सर्व काही पुरवठा तोच करणार आहे. ज्याने चोच दिलेली आहे तोच दाना देणार आहे. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.